जाफराबाद भोकरदन विधानसभामध्ये दिग्गज खासदाराचे दोन्ही सुपुत्र उभे आहे आणि त्याच्यात आता तुमचा एक फॉर्म आहे, उमेदवारी म्हणून तुम्ही उभे आहे. काय वाटतं तुम्हाला याच्यामध्ये, कसं निवडणूक वाटते तुम्हाला यांच्यामध्ये?
जय शिवराय. माझं नाव विकास विजयराव जाधव. मी परिवर्तन महाशक्तीचा अधिकृत उमेदवार आहे भोकरदन जाफराबाद मतदारसंघातील. तुम्हाला काय वाटतं, भोकरदन जाफराबादमधील जनता ही घराणेशाहीला आणि हुकुमशाहीला कंटाळलेली आहे. या ठिकाणी प्रस्थापित लोकांचंच राजकारणामध्ये वर्चस्व आहे. पण आता यावेळेस भोकरदन जाफराबाद मतदारसंघातील जनता जनार्दन मतदार राजा हा इतका हुशार झालेला आहे की आपण दोघे भाऊ आणि वाटून वाटून खाऊ या समीकरणाला ते कुठेही बळी पडणार नाही. मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर. आता हे फंडे त्यांचे या ठिकाणी चालणार नाही. म्हणून दानवे हटवा आणि कटकट मिटवा या पद्धतीचं समीकरण या ठिकाणी जुळणार आहे आणि परिवर्तन महाशक्तीचा उमेदवार हा निश्चितच या ठिकाणी भरघोस मतांनी निवडून येणार आहे.
आता सध्या शेतकऱ्यांचा कापूस असो, मक्का असो, सोयाबीन असो, अशा प्रकारचा माल निघतोय. शेतकऱ्याकडे कुठं पुढाऱ्याचं दुर्लक्ष होत आहे काही नाही इलेक्शनामुळं?
निश्चितच आज आपण बघा, इतके कामा शेतकऱ्याचे एकदम कामाचे दिवस या ठिकाणी येऊन ठेपलेले आहे. या ठिकाणी कापूस असेल, सोयाबीन असेल, अन्यथा मका असेल, या ठिकाणी त्याच्याकडे कुठेतरी दुर्लक्ष होतं आहे. आणि हे निर्गठ्ठ गेंड्याच्या कातडीचं सरकार, मागचं सरकार यांनी कधीही शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय आजपर्यंत घेतले नाही. शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव भेटावा, शेतकऱ्याच्या कापसाला भाव भेटावा, शेतकऱ्याच्या मकाला भाव भेटावा म्हणून असले कुठलेही धोरण ध्येय धोरणं या सरकारने केलेले नाही.
दोघांचे आरोप प्रत्युत्तर चालू आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं असं की याच्यामध्ये जनता पिळवणूक होते म्हणून?
100%. माजी आमदार चंद्रकांत दानवे यांनी 12.5 वर्ष सत्ता भोगली आहे. तसेच तत्कालीन आमदार संतोष पाटील दानवे यांनी 10 वर्ष सत्ता भोगली आहे. आज त्यांचा निवडणुकीच्या प्रचाराचा अजेंडा काय आहे, तर आजी माजीवर आरोप करतील, माजी आजीवर आरोप करतील. आरोप प्रत्यारोपाचं राजकारण या ठिकाणी सुरू आहे. पण मी म्हणेल, तुम्ही 12.5 वर्षामध्ये काय विकास कामं केली ते जनतेसमोर आणा. संतोष दानवेंनी गेल्या 10 वर्षामध्ये काय विकास कामं केली त्याच्या भरोश्यावर त्यांनी मत मागावं. पण यांना दोघांनाही कळून चुकलेलं आहे की आपण आपल्या आपल्या कार्यकाळामध्ये भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचा कसलाही विकास केलेला नाही. त्यामुळे एक दंड थोपटते आणि एक मांडी थोपटते. आरोप प्रत्यारोपाचंच राजकारण हे करू शकतात, विकास कामावर राजकारण यांच्याकडनं होऊ शकत नाही.
संतोष दानवे आणि रावसाहेब पाटील दानवे म्हणतात की मी विकासावर मत मागतोय आणि माझा जो प्रवाह झाला ते ठीक आहे, पण आता मी जे केलेले काम आहे त्याच्यावर मी मतदार मागतो. तुम्ही काय म्हणता याच्यावर?
निश्चितच आदरणीय माजी खासदार केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे या दादांना माझा सवाल आहे की 2014 नंतर सिंचनाच्या माध्यमातून तुम्ही मतदारसंघामध्ये किती विहिरी देऊ शकल्या त्याचा आकडा मला त्यांनी द्यावा. त्यानंतर 2014 नंतर किती माझ्या शेतकरी बांधवांना त्यांनी कोठे मंजूर केले याचंही त्यांनी मला उत्तर द्यावं. त्यानंतर 2014 नंतर ज्यावेळेस सतत 7.5 वर्ष हे सरकार त्यांचं सरकार सत्तेमध्ये होतं, केंद्रामध्ये 10 वर्ष सरकार त्यांचं सत्तेत राहिलेलं आहे, त्यांनी शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळावा म्हणून काय प्रयत्न केले असाही माझा आदरणीय दादांकडे सवाल आहे. त्यांनी माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं.
काय वाटतं तुम्हाला भोकरदन आणि जाफराबाद विधानसभामध्ये कोणाचा झेंडा लागणार आता?
निश्चितच मी अगोदरच सांगितलं की दानवे हटवा कटकट मिटवा अशी या मतदारसंघातील जनतेची तीव्र इच्छा आहे आणि ती मतदानाच्या माध्यमातून बाहेर निघणार आहे. परिवर्तन महाशक्तीचाच उमेदवार या ठिकाणी भरघोस मताने विजयी होणार आहे. स्वराज्य महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचा उमेदवार या ठिकाणी निश्चितच मोठ्या फरकाने विजयी होणार आहे.
जर जनतेने तुम्हाला कौल दिला तर तुम्ही काय करणार जनतेसाठी?
जनतेनं जर आम्हाला कौल दिला तर सर्वप्रथमतः मी सांगू इच्छितो, आरोग्याचा विषय असेल, शेतकऱ्याचा विषय असेल, शैक्षणिक विषय असेल, सिंचनाचा विषय असेल, औद्योगिक क्षेत्राचा विषय असेल, या सर्व बाबींवर आम्ही अभ्यासपूर्वक विकास काम करणार आहोत.